मुंबई पुणे एक्सप्रेसचे लगत दुसरा द्रुतगती मार्ग उभारण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतलाय. अंतिम मंजुरीसाठी केंद्रीय रस्ते परिवहन मंत्रालयाकडे हा निर्णय पाठविण्यात आलाय. मुंबईहून पुण्याला जलद पोहोचण्यासाठी यशवंतराव चव्हाण द्रुतगती मार्ग आहे. खालापूरवरून तो पुढे खंडाळा मार्गे पुणे शहराच्या बाह्य सीमारेषेवर येतो. मात्र आता लवकरच या महामार्गाच्या जवळ दुसरा द्रुतगती महामार्ग उभारला जाणार आहे. त्यामुळे वाहतूक कोंडी समस्या सुटणार आहे. यामुळे पुणे ते मुंबई केवळ दोन तासात प्रवास करता येणार आहे. हा नवा द्रुतगती महामार्ग मुंबई बँगलोर असा असला तर त्याची सुरुवात जे एन पी ए अर्थात जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरणापासून सुरू होणार.